मित्रांनो, अमरावती-नागपूर महामार्गावर धावत्या बसवर गोळीबाराची घटना घडली आहे. एखाद्या चित्रपटातला सीन वाटावा अशा या घटनेने मोठी खळबळ उडाली. मित्रांनो, मध्यरात्री अचानक अज्ञातांकडून खासगी बस चालकावर गोळीबार केला गेला. यामध्ये 4 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार अमरावती-नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून एक खासगी बस नागपूरला निघाली होती. प्रवाशांनी भरलेली बस अमरावती-नागपूर महामार्गावर तिवसाजवळ येताच गोळीबारीची घटना घडली. अज्ञातांनी बसचा पाठलाग केला, त्यानंतर बसच्या आडवी गाडी घेत गोळीबार करण्यात आला. मित्रांनो, खासगी बसच्या मागून एक बोलेरो गाडी आली. त्या गाडीतून अचानक बस चालकाच्या दिशेने गोळीबार करण्यात आला. गोळीबाराच्या या घटनेने 4 जण जखमी झाले आहेत. मित्रांनो, रात्री 12 वाजताच्या सुमारास हा गोळीबार झाला. गोळीबार करणारे कोण होते, गोळीबार करण्याचे कारण काय याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मित्रांनो, गोळीबाराची घटना झाल्यानंतर पोलिसांनी नाकाबंदी केली होती. तसेच या घटनेत जखमी झालेल्या प्रवाशांना उपचारासाठी तिवसा येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिवसा पोलिसात या प्रकरणी अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोळीबार लूटमार करण्याच्या उद्देशाने झाला की दुसरं काही कारण होतं याचा तपास पोलीस करीत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.